Job, job, job. Supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली, सटाणा नाका.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
6 वर्ष संकल्पपूर्तीचे, पण वाढदिवस साजरा न करण्याचे. एक स्वप्न नगरसेवक होण्याचं, वडिलांचा संघर्ष, मुलाचा त्याग. तपतपत्या भट्टीतला खरा पण दुर्लक्षित एका शिवसैनिकाची संघर्षगाथा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी अजय प्रकाश भडांगे, शिवसेना उपमहानगर प्रमुख माननीय श्री प्रकाश मामा भडांगे यांचा चिरंजीव. आज 30 जून माझा वाढदिवस, परंतु गेल्या काही 6 वर्षापासून मी माझा वाढदिवस साजरा करत नाही. त्यामागे माझा एक संकल्प आहे की जोपर्यंत माझे वडील माननीय श्री प्रकाश मामा भडांगे हे नगरसेवक होत नाहीत तोपर्यंत मी माझ्या जीवनातला हा क्षण साजरा करणार नाही. गेल्या 30 वर्ष माझे वडील सामाजिक व राजकीय जीवनात सक्रिय कार्यरत आहेत. प्रभागातील गोरगरीब जनता ज्यावेळेस माझ्या वडिलांकडे समस्या घेऊन येतात त्यावेळेस माझे वडील वेळ काळ दिवस रात्र न बघता त्या व्यक्तीच्या समस्या सोडत असतात. मग त्या समस्या पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी किंवा हॉस्पिटल किंवा अन्य कोणत्या समस्या असतील, आलेल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचं काम करत असतात. परंतु ज्यावेळेस नागरी सोयीसुविधांचा विषय येतो, आता नागरी सोयीसुविधा म्हणजे रस्ते, गटार, पाणी, स्वच्छता, आरोग्य, तरुणांना व्यायामशाळा, वाचनालय, ज्येष्ठ नागरिकांना जॉगिंग ट्रॅक या अशा अन्य समस्या, या नागरी सोयीसुविधा म्हणजे नगरसेवक या समस्या सोडत असतो. गेल्या 30 वर्षात राजकीय जीवनात माझ्या वडिलांनी एक स्वप्न बघितलं की त्यांना देखील संधी मिळाली तर ते संधी मिळून प्रभागातील गोरगरीब जनतेचे या देखील समस्या ते सोडवू शकतात. परंतु गेल्या 30 वर्षात त्यांना एकही संधी मिळाली नाही आणि मुलगा म्हणून खूप वाईट वाटतं, खूप त्रास होतो, खूप वेदना होतात की आपल्या वडिलांनी 30 वर्ष संघर्ष करून एकनिष्ठ राहून आपल्या वडिलांना न्याय मिळाला नाही.
म्हणूनच हा जो त्याग मी केलेला आहे तो माझ्या वडिलांप्रती श्रद्धा व निष्ठा असल्यामुळे मी केलेला आहे. आणि मला यावेळेस आगामी मालेगाव महानगरपालिका निवडणुकीत माझ्या वडिलांना 100% वरिष्ठ संधी देतील, त्यांच्या पाठीशी उभे राहतील व त्यांचा हा 30 वर्षाचा संघर्ष संपवतील, हा मला आत्मविश्वास आहे. माझे वडील माननीय श्री प्रकाश मामा भडांगे, संघर्ष त्यांच्या जीवनात हा कायमस्वरूपी होत आला आहे. परंतु या 30 वर्षात त्यांना न्याय मिळवण्यासाठी मी मुलगा म्हणून त्यांच्या पाठीशी माझं कर्तव्य म्हणून मी उभा आहे. गेल्या 6-7 वर्षात माझ्यावरती, माझ्या परिवारावरती अनेक संकटे आली, छोटी मोठी. त्यापैकी आपल्या सर्वांना माहीतच असेल की 6 महिने अगोदर आमच्या महादेव पॅकेजिंग इंडस्ट्रीज, जिथे लेनो बॅग आणि PP bag manufacturing होतं, त्या युनिटला भयंकर आग लागली. त्या आगीत आमच्या जीवनाची कमाई एका क्षणार्धात राख झाली. एवढं मोठं संकट आलं असताना माझे वडील किंवा आम्ही न डगमगता, न खचून जाता आम्ही उभं राहिलो. खूप वाईट काळ होता, खूप वाईट अनुभव आले. त्या काळात कुठेही न डगमगता उभा राहिलो. त्यामागे फक्त एकच कारण आहे की आपल्या वडिलांचं स्वप्न. स्वप्न बघत असताना अडचणी 100 येतात, संकटे 100 येतात, परंतु जी व्यक्ती उभी राहते, जी व्यक्ती डगमगत नाही, ती व्यक्ती संघर्ष करत असते, त्या व्यक्तीला एक दिवशी न्याय मिळतो. म्हणूनच मी माझ्या वडिलांच्या पाठीमागे उभे राहून मला जे काही कार्य करता येतं मी ते करत असतो. मला सांगायचं एवढंच आहे की आपण एकदा त्यांना संधी द्यावी, त्या संधीचं सोनं ते 100% करतील आणि आपल्या प्रभागाचा चेहरा मोहरा ते बदलून टाकतील. आपल्या प्रभागात जी काही राहिलेली कामं आहेत ती 100% करतील. आणि मी नाशिक, मुंबई, पुणे या शहरांमध्ये राहून आलेलो आहे. तिथल्या प्रभागातील विकास काय असते व कसे करायचे, नगरसेवक कसा असावा हे मला माहीत आहे. आणि येणाऱ्या काळात जर आपण माझ्या वडिलांना संधी दिली तर मी आपल्या प्रभागाचा हा विकास 100% पूर्ण होईल. आपण माझं म्हणणं ऐकल्याबद्दल मी आपला आभारी आहे. असाच आशीर्वाद, असाच पाठिंबा येणाऱ्या काळात राहू द्या. मी 100% आपल्याला आत्मविश्वासाने सांगतो की माझे वडील या व्यक्तींनी कधीही कुठली अपेक्षा ठेवली नाही. फक्त जनतेची सेवा हाच निर्धार त्यांनी केला आणि आपण त्यांना आशीर्वाद द्यावा एवढंच मी सांगतो. जाता जाता एवढंच सांगेल, वही हकदार है किनारों के, वही हकदार है किनारों के, जो बदल दे बहाव धारों के, जो बदल दे बहाव धारों के. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.